बाई, अजून नाही ना.
हा, कोणतं लागत?
हे लई छोट आहे, हे द्या मला.
हा, तुला मोठी सवय.
काय?
हा, खुरप्याची.
हा.
खुरप मग, चल.
बस. एवढं लेट कुठे येतात काय?
ते काय लयच पोटात असं गडगड व्हायला लागलं, आलो हागून मग खुरपी.
हा ना, लवकर यायचं ना थोडं, किती काम पडलंय.
मग आता आवर ना मग, बडबड करीत बसली का?
ट्रॅक्टर लावायचा, करून घ्यायचं सगळं काम.
येऊ शकता ट्रॅक्टर लावित असते का? हा.
मग त्याला काय झालं?
म्हणजे पावशेर मटणासाठी अख्खा बोकडे घ्यायचं इकत.
तेवढं तेवढं भारी जमत तुम्हाला.
तुला नाही जमत का?
जमत ना, सगळं जमत मला.
कामाचं आता कटाळानं ट्रॅक्टर लावलं नाही, जेसीबी लावलं नाही.
अहो, ते गुतलं गुतलं. निघलं निघलं.
गुतलं मग. एवढा काय आत घालायचं मग तिकडं, वरचेवर हाण ना. कधी माहीतच नाही कामाचं.
म्हणून म्हणले होते ट्रॅक्टर लावा.
सांगतोय बापाला, जेसीबी लाव डायरेक्ट.
मग आपण एवढं दिलं ना, आता ट्रॅक्टर बापालाच लावायला सांगायचं.
काय दिलं कनू ढेकळं.
वा, पुढं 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 वा, चला.
हा, आवर निघाणार आहे. मी काय म्हणतोय?
काय हो?
आता रानात आपण दोघंच आहेत ना. अगं बघ ना, ते ऊन लय पडलंय आहे ना.
हा ना.
तू लाल झाली आणि तुला बघून मी गरम होऊ राहिलोय.
काय?
अगं म्हणजे आता मला त्रास होतोय ना, तू लाल झाली ना, मा डोकं गरम झालंय मग.
हा ना, म्हणून म्हणले होते का ट्रॅक्टरच लावा.
अगं कामी नंतर करता, ट्रॅक्टर नाही जेसीबी लावू आपण, ते खुरपटाक खाली. हा, थोडं थोडं अगं म्हणजे थोडं जवळ आहे ना अजून मग.
हं? हा ना, नाकात घाम गेली वाटतं.
घाण गेली का?
हा ना.
हा, निघली निघली. कोणच नाही इथं, दोघंच आहेत आपण.
मग काय हो?
अगं म्हणजे थोडस आपण काय करू, प्रेमाच्या गोष्टी बोलू ना.
चल बाई, कोणी बघितलं तर?
अगं कोण नाही बघत.
नको बाई.
ये ना ये ना.
हो, आता कुणी दुपारचा टाइम झाला, कुणी येतय शेतात.
तुझे रोजचेच नाटक झाले बरं का, रात्री तसंच करती, गारवानी लोळती निसती. हा
मग दिवसभर राबायचं, मग लोळायचं नाही, मग काय करायचं?
हा, मग नवऱ्याला समजून घे ना तू थोडं.
समजूनच घेते. फार लाल लाल झाली, तुम्हीच म्हणले ना फार लाल.
ऐक ना, आता थोडस रात्री तर होतं, पण आता थोडं ओव्हर टाइम करू ना आपण. हा?
हो, हे बघ, तिकडं पण माणसं आहेत, इकडं माणसं आहेत. हा.
ते बघ ते बघ, केस सुद्धा माझ्याकडे येऊ राहिले, रेंज आली तो केसाला, पण तुला आहे ना अजून.
अहो तसं नाही, ते स्मूथनिंग केलंय ना म्हणून झाले.
काय केलं?
स्मूथनिंग म्हणते त्याला.
म्हणजे?
ते तुम्हाला नाही समजायचं, बायांच्या गोष्टी असतात.
अगं मग पुरुषांच्या गोष्टी घे ना समजून तू.
हो, चार चौघ येते ना आता.
इथं कोण येणार आहे?
ते आता कामाला माणसं सांगितले मी, ते तिकडं नाही का.
नाही नाही, काय नाही होत त्याला. आता आहे ना आपण दोघंच आहे तिथं ना.
हो.
अगं कोण नाही येत.
हो सोडा हो. हो तेव्हा तिकडून बघते.
अगं त्यांना काय करायचं?
हो नको.
ऐक ना ऐक ना, अगं मग एखादी पप्पी तर दे ना.
अहो ते माझ्या भावाच्या कुत्रीच नाव पप्पी, ती तुम्हाला दिल्यावर त्याचं कसं व्हायचं?
बरं पप्पी नको, एखादा मुका मुका दे ना.
तो मुका मार दिला आपल्याला.
दाजी.
काय ग?
अगं काही नाही, मला आहे ना कॉलेजला जायचंय, ते हेच सांगायला आले होते.
मग काय सांगायची गरज होती का?
का बरं?
आम्हाला माहित नाही तू कॉलेजला जाती म्हणून.
अहो तरी म्हंटले सांगून जावा.
हे लई तर मरणाचं ऊन पडलंय, पदरा खाली चांगलं गार होत होतं, तू आली मधीच कशाला?
हा का, काय करत होते तुम्ही?
काढीत होतो आपले खनपुट.
काय?
आणि तू कशाला आली?
अहो मी तुम्हाला सांगितलं ना कॉलेजला जायचंय, मी तुम्हाला फोन करणार होते पण
अगं असं दुपारी येत जाऊ नाही कुठं. हा ऊन पडलंय मरणाचं.
आताच आहे ना कॉलेजच्या सरांचा फोन आलता, ते म्हणे एक्स्ट्रा क्लासचं आमचं एक लेक्चर राहिलं होतं ना, मग ते घ्यायचंय डबल.
एक्स्ट्रा क्लास का?
हा.
मला माहिती आहे ना तो एक्स्ट्रा क्लास कुठं भरतो.
कुठं?
ते येडा बाबा येत ना, असं आसोला सारखं केस आहे, झावऱ्या केसाचं ते सर.
नाही हो ते नाही आमचे, खरंच अहो मी कॉलेजलाच चालले.
पण कॉलेजला तू सुट्टी आहे ना?
ए सुट्टी नाही, नाही सुट्टी नाही आज, अगं एक्स्ट्रा क्लास आहे, मी तुला मागाशीच नाही का सांगितलं?
ती छकुली तर मला म्हणली आज सुट्टी आहे.
नाही नाही तिला असं लाग मग मला नाही माहिती.
तुला एकटीला बोलला का सरनी?
नाही नाही माझ्या बरोबर लय पोरी आहे, आता येऊच राहिलंय त्या.
हा ना, तुला आधी बोलला असेल लवकर.
हा हा त्यांनी सांगितलंय थोडं लवकरच आहे, म्हणजे त्या स्टँडवर राहणार आहे उभे, मग बसने जाऊ आम्ही.
चांगलं जा
हा सांग.
जाऊ द्या मग आता काय, ती म्हणती लेक्चर आहे का काय ते नाही का.
हा
जा, आता आम्ही काय करणार आहे.
हा जाऊ का मग?
जा जा जा.
हा
निघा लवकर या,
नीट या.
हा हा.
जाशील त्या सरसंग पळून.
लेक्चरच करा.
हा आपला राहिला पण लेक्चर.
नाही लेक्चर नाही, पहिले काम करून घ्या.
अगं ऐक ना, आता ते कामाचं होईल, चल इकडे जाऊ थोडस आतमध्ये आपलं गिन्नी गावतात.
कुठं? उसत नको बाय, चार लोक बघतेत.
चल ना चल ना चल ना चल ना.
नको ग, नको नको, चार लोक बघते, इथं काम करून घेऊ चला.
जाय तूच कर काम.
अहो
कळत नाही, गरम झालंय माणूस गुन्हानी. मी चाललो घरी.
पण मी काय म्हणते, हा माणूस एवढा वेळ गुलू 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 करत होता आणि आता माझ्या बहिणीच्या माग लगेच गेला. काहीतरी गडबड आहे, पाहायलाच लागते आता. चल बरं.
चल.
चला.
हे बघ, मला सांगितल्याशिवाय कुठं जायचं नाही बाहेर, कोणाच्या नादी लागायचं नाही.
हा. हम्म.
काय हो काय?
अहो नाही ना लागणार.
हे बघ, तुला काही कमी पडलं तर मला सांग ना तू.
हा.
हा, तुला खायला लागत, प्यायला लागत, पण हे बघ मला जर कळलं ना तो काही बाहेर लपडे, मग तुला सांगल.
हा, सांगल सांग. अहो मी लफडं कर दिलं असं वाटतं का तुम्हाला?
चल.
हा.
आणि अजून एक, मला जर कळलं तुला बॉयफ्रेंड आहे कोणी आहे, मग तो टंगडं तोडून हातात दे ना.
हा. नाही हो, मला बॉयफ्रेंड असूच नाही शकत.
हा मग तेच म्हणतोय, मी एवढं जीवापाड प्रेम करतोय तुझ्यावर, तुला काय गरज आहे बॉयफ्रेंडची?
हम्म.
हा मला सांग ना, मी तुझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करतो ना.
हा. हा करीत्या ना.
हा तुला काही कमी पडलं का मला सांग बरं.
हा. हा सांगल सांगल कमी.
काय कमी आहे सांग सांग.
अहो कुठं काय कमी आहे आता?
सगळं ओके आहे ना?
हा सगळं ओके.
आणि तुला अजून एक सांगतो, ते काय एक्स्ट्रा लेक्चर आहेत ना, तिथं जायचं बंद कर उद्यापासून.
हा. हा हा. का बरं?
ते सर आहे ना भामटाय लय, त्याचे लय पोरी संग लफडे होते.
नाही हो, ते सर लय चांगले, लय भारी शिकविते आम्हाला.
म्हणजे तुला मी सांगतो ते पटत नाही का तुला?
अहो चांगले आता स्वभाव त्यांचा लय भारी.
काय स्वभाव आहे चांगला,
तुम्ही एकदा भेटून तर पहा त्यांना, लय चांगले ते.
आणि त्याच्या जवळ जात जाऊ नको बरं जास्त.
नाही नाही.
हा नाहीतर बघ मग, नाहीतर पुढं.
हा जाऊ का मग आता कॉलेजला?
आणि अजून एक, ते मी आहे ना उद्या प्लॅन केलता, फिरायला गेलो असतो ना आपण.
हा. फिरायला?
हा तिकडं आपण दोघ.
कोण कोण? आणि ताई?
तिला ते म्हणलो होतो मी चल, पण ती म्हणली मला रानात काम आहे.
नका हो, तिला बी घ्या ना.
नाही नाही, अगं तिला कशाला चव घालीला.
शेतात. अहो शेतात शेतात काम करू करू थकत ती.
अगं काय ती असली ना मजा नाही येत करता.
हा हा.
ती ना लई हे करते, चिकूट ती, आपल्याला काही घेऊन देणार नाही, पाहून देणार नाही, घरी चला घरी चला म्हणून.
पण मला उद्या पण अहो एक्स्ट्रा लेक्चर राहिलो.
एक्स्ट्रा कॅन्सल, आपण फिरायला जाऊ.
नका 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 हो.
चल चल, ऐकत जाग तो, चल मी सांगतो ते ऐक, नाही तर हवा ठोकाच टाकेन तुला मी.
अहो नाही हो.
अय तू इकडे कस काय आला?
मी
सर आज लेक्चर नाही का?
इकडे लेक्चर का तो वाड्याला?
अयो मी सर
इकडे कोणता विषय शिकतो तू?
मी बायोलॉजी शिकवतो. हा
असं काय शिकतो तुला बायाला असं त्यात
बायोलॉजी नाही रे, जीवशास्त्री शिकवतो.
जीव घेऊन बर का तुला, माया मेवणीपासून लांब राहायचं.
अहो दाजी, तुम्ही सरांना कशाला काय बोलताय? गुरु आहे ते आमचे.
हो गुरु का? गुरु नाही हो, पोरी दिसन तेव्हाच होतो सुरू.
हो मी तुम्हाला ओळखतो, मी ओळखतो. तुम्ही तेच ना वड्याखाली बोरीच्या झाडाखाली तुमचं घर आहे बघा, ते पडका तीन भिंती पडलेलं आहे.
तुला कस काय माहित रे? हा
अहो विद्यार्थ्यांची मला असं लक्ष ठेवावं लागत, कुठं राहत्या काय राहत्या कसं.
हा तो यार पण मला लक्ष आहे का चांगलं नीट राय.
मग अहो ते सोडा मा सोडा, पण मी आता येत होतो ना तिकडून, एक माणूस आहे ना त्या घरात घुसत होता.
हा.
तुमचं लग्न झालंय का?
हा मग.
अरे बापरे, मग ती तुमचीच बायको काय ना, तो माणूस घरात घुसला आणि 3 सेकंदात लगेच दरवाजा लागला. बाबू कुछ तो गडबड आहे, बघा लवकर जा.
म्हणजे म्हणजे माणूस घुसून माणसाने दरवाजा लावून घेतला?
नाही बाईनी.
म्हणजे माझ्या बायको ना?
हा मला नाही ते कोण, पण तुमचीच बायको असली तर मग.
दाजी.
ए नाही नाही, असं कसं काय होईन?
हा, जाऊन पहा ना तुम्ही तरी.
गप्प, माझ्या बायकोवर माझा विश्वास आहे.
लवकर जा, नाही तर तिथं कोणी दुसरं झाडून घेईन.
हा.
हा ती मी जातो, पण हे बघ, तो तिकडे कुठे याड्या बाबेत क्लास भरतोय, एक पोरगी दिसत नाही, याड्या बाबेत हिंडत असतो असं गन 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 करीत. हा?
अहो.
आणि माझ्या मिळून कशाला बोलितो?
कुठे घ्यायचे मग मी क्लास?
त्या बापाने घेतला होता येड्या बाबेत क्लास.
अहो पण मला गावात कोणी जागा द्यायना, मग मी काय करणार?
रताळ्या, तो लफडे जेवढे केलेत तुला गावात आहे ना 2 मिनिटं सुद्धा थांबून देणार नाही कोणी.
तुम्ही जर जास्त वेळ थांबले ना तुम्हाला गावात तोंड दाखवायला जागा नाही राहणार. जा लवकर घरी.
खरं एक पण ये.
खरं? बरं, तुमच्या बायकोने गुलाबी साडी घातलेली का हो?
हा.
गोरी गोरी पान आहे का?
हा.
अहो मग ती तुमचीच बायको आहे.
दाजी जा लवकर.
येता आयला, पण माझी बायको रानात आहे राव. हा, मी तिथूनच निघून आलोय आणि घरी कस काय गेली? ये निष्ठ इथे गेम केलाय. ओ, ओ म्हणला तू? अयो, काय म्हणला?
अयो, अहो तुमचीच बायको होती ती.
काय म्हणला? मै बायको घरी आहे.
हा. घरी.
मला मै बायको घरी दाखायची नाही तर तो मी तंगड तोडून हातात दे ना.
मी काय दाखवा, तुम्ही बघा.
चल चल चल.
अहो, दाजी.
हो.